कोल्हापूरमधल्या rajarampuriमध्ये बाप्पाच्या आगमनाला सुरुवात होतीये. आगमन मिरवणुकीमध्ये 50 पेक्षा जास्त ganesh मंडळांनी सहभाग घेतलाय.
kolhapur हे महाराष्ट्रातील असं एकमेव शहर आहे की ज्या शहरामध्ये ganpati बाप्पाची आगमन मिरवणूक आणि विसर्जन मिरवणूक देखील होत असते. सध्या कोल्हापूरमध्ये ganpati बाप्पाची आगमन मिरवणूक आहे, त्या आगमन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि rajarampuriमध्ये ही आगमन मिरवणूक आहे ते आपल्याला पाहायला मिळते. rajarampuri आणि या परिसरातील जवळपास 50हून अधिक मंडळ आहेत ते आगमन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रत्येकाला लॉट्स पडलेले आहेत आणि त्या लॉट्स प्रमाणेच या आगमन मिरवणुकीमध्ये ganesh मंडळांना प्रवेश आहे तो दिला जातोय. आता जर आपण बघितलं तर हे एक मंडळ आलेलं आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलिसांनी देखील खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. खरं तर खूप 52 पेक्षा अधिक मंडळ आहेत ते या सगळ्या आगमन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रत्येक मंडळासोबत पोलीस कर्मचारी आहेत, कारण ते कुठेही या ठिकाणी या आगमन मिरवणुकीमध्ये रेंगाळू नये आणि कुठेही या आगमन मिरवणुकीला उशीर होऊ नये याच्यासाठीचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही आगमन मिरवणूक पाहण्यासाठी kolhapur शहराबरोबरच इतर जिल्ह्यातून नागरिक देखील कोल्हापूरमध्ये येत असतात. आताच्या घडीला जर आपण बघितलं तर ही अतिशय आकर्षक अशा पद्धतीचा हा देखावा आहे. हे असे अनेक देखावे आहेत ते या आगमन मिरवणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि म्हणूनच ही आगमन मिरवणूक पाहण्यासाठी लहान मुलांबरोबरच वयोवृद्ध नागरिक येत असतात. जे काही सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत त्या नियमामध्ये राहूनच या ठिकाणी आगमन मिरवणूक काढावी लागणार आहे, कारण लेझरचा या ठिकाणी वापर आहे तो कुठल्याही मंडळाला करता येणार नाही.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पुढे चालत राहायचं आहे. कोणी गर्दी करून थांबणार नाही आहे.
त्याचबरोबर जे ध्वनीची तीव्रता आहे ती देखील मर्यादितच ठेवावी लागणार आहे.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पुढे चालत राहायचं आहे.
त्यामुळे पोलिसांनी याआधीच मिटिंग घेऊन सर्व सूचना आहेत ते या सगळ्या ganesh मंडळांना दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
कोणीही गर्दी करून एक ठिकाणी थांबणार नाही आहे.
कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.